ज्या 2019च्या Vidhansabha निवडणुकीत परळीमधून धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला, त्यांनीच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्याचा प्रभाव फारसा पडला नाही. आता हे सांगायचं कारण म्हणजे राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही, पण ते घडण्यापूर्वी काहीतरी संकेत मिळत असतात हे मात्र नक्की आहे. त्यामुळे आता झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर धनुभाऊंची अर्थात धनंजय मुंडे यांची आमदारकी धोक्यात आहे अशी कुजबूज सुरू आहे. मी असं म्हणण्याची काही कारणं देखील आहेत. आणि शरद पवारांनी यंदा आता पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर कोणता डाव टाकलाय ज्यामुळे यंदाची Vidhansabha निवडणूक धनंजय मुंडेंसाठी अवघड जाऊ शकते, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. नुकताच एका वृत्तवाहिनीशी बोलताना बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी एक विधान केलं जे धनंजय मुंडेंसाठी होतं. ते म्हणाले, विषय हा एका रणांगणाचा आहे, येथे दोघांनाही बॉलिंग आणि बॅटिंग करायची आहे, त्यामध्ये कोणाची तरी विकेट जाणार आहे. आता त्यांची विकेट गेलेली आहे आणि विधानसभेला आणखी त्यांची विकेट जाणार आहे असा इशारा त्यांनी दिलाय, जो सध्याच्या परिस्थितीसाठी महत्वाचा आहे. त्यामुळे परळीमध्ये काय होऊ शकतं हे पाहणं तर महत्वाचंच आहे. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत परळीत काय झालं ते पाहूयात. बीडमधील परळी हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. या मतदारसंघात धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या बहीण भावांनी एकत्र आल्यानंतर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ताकद वाढली होती. परळीत पंकजा मुंडे यांना 1,41,000 मतं मिळाली होती, तर बजरंग सोनवणे यांना 66,000 मतं मिळाली. पंकजा मुंडे यांना 74,834 मतांची लीड मिळाली. म्हणजेच परळीतील मतदार यंदा कुठेतरी आघाडीच्या बाजूने वळल्याचं पाहायला मिळालं. नोंदवण्यात आलेल्या निरीक्षणावरून असं दिसून येते की यंदा बजरंग सोनवणे यांना परळीमधून मुस्लिम, मराठा आणि काही प्रमाणात दलित मतं एक गठ्ठा मिळालेत. यासाठी धनंजय मुंडे यांनी त्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही यश आलेलं नाहीये हे स्पष्ट होतंय. ओबीसी मतपेढीचं चित्र निर्माण केलं जात असलं तरी त्यात वंजारी समुदायाशिवाय अन्य घटकांना फारसं जवळ केलं जात नसल्याची एक सल दिसून येते. याशिवाय परळीत आतापर्यंत झालेली विकास कामं, स्थानिक पातळीवर कारभार पाहणारे ठराविक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचं वर्तन यावरून जनमानसामध्ये धुमसत असलेली एक प्रकारची खदखद Vidhansabha निवडणुकीच्या दरम्यान धनंजय मुंडे यांच्यासाठी नक्कीच डोकेदुखी ठरू शकते, ही शक्यता नाकारता येत नाही. आता यंदाची बीडची लोकसभा निवडणूक मोठ्या प्रमाणात जातीय ध्रुवीकरणावर झाली. तसंच मी वर उल्लेख केला त्याप्रमाणे परळीतील मुस्लिम आणि मराठा मतं मुंडे यंदा जास्त प्रमाणात मिळवू शकले नाहीत आणि यंदा देखील असं होण्याची शक्यता म्हणजेच Vidhansabha निवडणुकीत असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शरद पवार नक्कीच धनंजय मुंडेंचा पराभव करण्यासाठी नवा डाव टाकू शकतात. त्यात आता बीडचा खासदार हा शरद पवार गटातील आहे, त्यामुळे परळीत काय होईल हे महत्वाचं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत 2019ला होती तशी राष्ट्रवादीची ताकद राहिलेली नाहीये.
राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आहे, मतदार देखील विभागले गेलेत आणि धनंजय मुंडे हे अजित पवार गटासोबत गेलेत, अर्थात भाजपसोबत गेलेत. या पक्षफोडीचे काही परिणाम होतील की नाही ते पाहावं लागणार आहे. शिवाय आता भाजप राष्ट्रवादीसोबत विधानसभा निवडणूक लढवणार नाहीये अशी देखील कुजबूज आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत अजित पवारांची राष्ट्रवादी एकला चलोरेचा नारा देईल का आणि यामुळे परळीमध्ये काय फरक पडेल हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र यामध्ये आता शरद पवारांनी परळीमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात लढण्यासाठीचा पत्ता आधीच तयार ठेवलाय असं सांगितलं जातंय आणि त्या पत्त्याचं नाव म्हणजे बबन गित्ते. बबन गित्ते यांनी मोठा रोड शो करत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे त्यांची ताकद बघता शरद पवार गित्तेंना परळीमधून विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी देऊ शकतात. पंकजा मुंडे असो किंवा धनंजय मुंडे असो, यांना निवडणूक जिंकायची असेल तर बबन गित्तेंचा पाठिंबा आवश्यक असतो असं बोललं जातं. त्यामुळे आता बबन गित्तेमुळे धनंजय मुंडे यांचं टेन्शन वाढू शकतं. गीते हे निवडणुकीसाठी उभे राहिल्यास वंजारी समाजाच्या मतांचं विभाजन होईल आणि गीतेंची स्थानिक राजकारणातील पकड त्यांना मतं वळवण्यात फायद्याची ठरेल. शरद पवारांच्या पाठीमागे परळी मतदारसंघातील मराठा समाज आजही काही प्रमाणात राहिला, ज्याचा फायदा बबन गित्ते यांना विधानसभा निवडणुकीत ते जर उभे राहिले तर नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काय होईल हे पाहावं लागणार आहे. हे सगळे अंदाज आहेत, ही सगळी मतं आहेत ती लोकसभेच्या आलेल्या निकालावरून आणि मुंडेंच्या झालेल्या पराभवावरून सांगितली जातात. दरम्यान आता विधानसभा निवडणुकीत काय होईल हे विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर, अनेकांना उमेदवारी मिळाल्यानंतर आणि निकाल लागल्यानंतर स्पष्ट होतील. दरम्यान बीडचा मतदार म्हणून, महाराष्ट्राचा मतदार म्हणून तुमचं मत काय? यंदा परळीचा गड मुंडे घराणं राखू शकेल का? काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.